वर्धा शहरालगत असलेल्या बोरगाव मेघे या ग्रामपंचायतमध्ये सदस्य असलेले मनोज चौधरी यांच्या विरुद्ध आरोपीने खोटे दस्तावेज तयार करून नालीवर अतिक्रमण केल्याचा आरोप 25 मेला जिल्हाधिकारी कार्यालयात केल्याने अपात्रतेसाठी अर्ज करण्यात आला. जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी केली असता अतिक्रमण नसल्याचे निष्पन्न झाल्याने फिर्यादी व जिल्हाधिकारी यांची सामाजिक प्रतिष्ठा मलिन झाल्याने आरोपी शारदा राजेंद्र तडस, ग्रामपंचायत सदस्य यांच्याविरुद्ध वर्धा शहर ठाण्यात 9 ऑगस्टला दुपारी 4 वाजता गुन्हा नोंद करण्यात आल्याचे 10 ऑगस्टला सकाळी 11 वाजता प्रसिद्धीस दिला आहे. हकीकत याप्रमाणे की आरोपी बोरगाव मेघे ग्रामपंचायत सदस्य शारदा राजेश तडस यांनी फिर्यादी मनोज चौधरी, सदस्य ग्रामपंचायत बोरगाव मेघे विरुद्ध नालीवर अतिक्रमण करून बांधकाम केल्याचे खोटे दस्तावेज तयार करून फिर्यादीस ग्रामपंचायत सदस्य पदावरून निष्कासित करण्यासाठी आरोपी ग्रामपंचायत सदस्याने अर्ज दाखल केला होता. सदर घटना 25 मे 2024ची आहे. जिल्हाधिकारी वर्धा यांच्याकडून चौकशी केली असता तपासी पोलीस हवालदार संजय राऊत यांनी सखोल चौकशी केली असता आरोपी शारदा राजेंद्र तडस, सदस्य ग्रामपंचायत बोरगाव मेघे यांनी फिर्यादी विरुद्ध बनावट दस्तावेज तयार केल्याचे निष्पन्न झाल्याने फिर्यादी व जिल्हाधिकारी यांची सामाजिक प्रतिष्ठा मलिन झाल्याने आरोपी विरुद्ध वर्धा शहर ठाण्यात 9 ऑगस्टला दुपारी 4 वाजता गुन्हा नोंद करण्यात आला असून 10 ऑगस्टला सकाळी 11 वाजता प्रसिद्धीस दिला आहे.